आपल्या यूट्यूब फॅमिलीला माझा प्रेमपूर्वक नमस्कार आणि सर्व नाथ भक्तांना आदेश. झाले पंधरा दोन पंधरा दिवस होऊन गेले नाही, गाणी टाकता आली नाही यूट्यूबवरती, त्यामुळे बरंच अंतर पडलं. याचं कारण असं <clears throat> की मढी करून आल्यानंतर आपले भंडारे होतात. चार एप्रिलपासून जे भंडारे सुरू झाले, कोळघरला चार एप्रिल भंडारा झाला, त्याच्यानंतर पाचोड कोळघरला पुंजाराम महाराजाचा भंडारा झाला नाथभक्त, पाचोडला नाथभक्त सुधीर म्हस्के महाराज यांचा झाला. त्याच्यानंतर नाथभक्त शहादेव महाराज शेळके दुनगाव यांचासुद्धा भंडारा झाला. त्यांच्या भंडाऱ्याच्या नंतर वाकुलनीला नाथभक्त शांतीराम महाराज दाभाडे यांचा भंडारा झाला. वाकुलनीनंतर सोमठाणला नाथभक्त सीताराम महाराज गायकवाड यांचा भंडारा झाला. त्यानंतर शेवगा या ठिकाणी दिलीप महाराज यांचा दिलीप महाराज नरवडे यांचासुद्धा भंडारा झाला. आणि त्यानंतर चाठा या ठिकाणी आसाराम निकाळजे महाराज यांचा भंडारा झाला. पानशेंद्र्याला अनिरुद्ध महाराज पांचगे यांचा भंडारा झाला. कुसळी या ठिकाणी अक्का पटेकर अक्का यांचासुद्धा भंडारा झाला. <clears throat> घारदोन गाडीवाट तांडा नंबर दोन या ठिकाणी चव्हाण अक्का यांचासुद्धा भंडारा झाला. त्यानंतर पाचोडला पुन्हा डबल भंडारा झाला. कल्याण नगरीला राजू मस्के महाराज आणि त्याचप्रमाणे गांधीरीला नग नगराळे महाराज. त्याच्यानंतर मिसरवाडी प्रकाश शेंडगे महाराज, प्रभाकर शेंडगे महाराज. त्याचप्रमाणे एकवीस तारखेला तुकाराम बाबाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून बावीस तारखेला मांडकी या ठिकाणी आकाश महाराज गायके यांच्या ठिकाणी भंडारा झाला. त्यामुळे मला गाणे तयार करायला आणि यूट्यूबवर टाकायला वेळ मिळालेला नाही, त्यासाठी मी क्षमस्व म्हणून. आणि आता थोडी तब्येत पण खराब झाली होती आणि आता लगेच सटाण्याची सुद्धा भंडारीची तारीख येणार आहे. नवनाथांच्या नऊ मूर्त्या, दत्तात्रेयची मूर्ती स्थापना, तो सुद्धा कार्यक्रम होणार आहे. आणि त्याचप्रमाणे या जे नाव यादी वाचून दाखवली यांची जवळजवळ संपूर्ण मंदिरं होत आलेली आहेत. त्याचप्रमाणे चिंचुरीलासुद्धा प्रकाश महाराज काकडे यांचंसुद्धा मंदिर होत आलेलं आहे. आणि म्हणून आता मी इथून पुढं मला वेळ मिळा मिळालेला आहे. या अगोदर मला या भंडाऱ्याच्या कार्यक्रमामध्ये राहावं लागतं, जावं लागतं, दररोज बाहेर असतो, त्यामुळे थोडी तब्येतसुद्धा खराब झाली होती, कफ झाला होता, थोडा विलाज केला.
औषध उपचार घेतले, आता तब्येत ठीक आहे. आता इथून पुढं मी माझे जे गाणे आहेत मी माझ्या पद्धतीनं रचना करतो, स्वतः रचना करतो आणि गीत टाकतो. एखाद्या वेळेस दुसऱ्यांचे गीतसुद्धा गातो आणि आपलं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतो. आपण इतके दिवस मला खूप सहकार्य केलं, मदत केली आणि आपण जी आपल्याला जी मदत दिली, जे प्रेम दिलं, हे भरपूर त्याचं मी या शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. म्हणून हा व्हिडिओ मला आपणाला टाका वाटला, सांगा वाटला आणि थोडंसं आपल्याशी बोलावं वाटलं, म्हणून हा तयार केलेला व्हिडिओ आपल्यासमोर सादर करतो.